महाराष्ट्रातलं एक असं गाव जिथे सापाला जीव घेणारा प्राणी नाही तर देव मानलं जातं. इथे नागांची पूजाही केली जाते. या जगावेगळ्या पूजेसाठी संपूर्ण जगभर त्याची चर्चा होते. 2 वर्षांच्या लहान लेकरापासून ते 80 वर्षांच्या वृद्धापर्यंत या गावातील सगळ्यांनाच तुम्ही सापाला गळ्यात अडकवताना, पूजा करताना आणि हातात धरतानाचे व्हिडिओ पाहिलेच असतील. तर त्या गावाचं नाव आहे 32 शिराळा. पण तुम्हाला माहितीये का, 32 शिराळाला लाभलेला हा ऐतिहासिक वारसा शेकडो वर्ष जुना आहे. पण असं असलं तरीही आता या गावात जिवंत नागांची पूजा केली जात नाही. न्यायालयाने दिलेल्या एका निर्णयामुळे या गावात आता नागांची प्रतिकात्मक पूजा केली जाते, पण तीही तितक्याच जल्लोषात. या गावची स्टोरी खतरनाक आहे, म्हणूनच याला म्हणतात नाद निराळा 32 शिराळा. पण या 32 शिराळा गावाचा इतिहास काय आहे, या गावाचं आणि सापांचं नातं नेमकं काय आहे, याचीच डिटेल माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय Samvad Setu. श्रावण महिना म्हटलं की अनेक हिंदू सण उत्सवाला सुरुवात होते. श्रावणातला सर्वात पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला नागाची पूजा करतात. हा सण संपूर्ण भारतात विविध पद्धतीनं साजरा करतात. 32 शिराळा या नावाचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला आहे. 32 शिराळा हे गाव सांगली जिल्ह्यात वसलेलं असून पूर्वी याचं नाव हे क्षियालय असं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात या गावाच्या आजूबाजूला असलेल्या इतर सर्व खेड्यांचा मिळून महसूल जात होता. हे सर्व एकूण 32 खेडे असल्यामुळे या गावाचं नाव 32 शिराळा असं झालं. नागपंचमी या सणाला ज्या पद्धतीनं सांस्कृतिक परंपरा आहे त्याचप्रमाणे या गावालाही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. 10व्या 11व्या शतकात महायोगी गोरक्षनाथ महाराज लोकांचं प्रबोधन करत शिराळ्यात आले होते. श्रावण शुद्ध पंचमी दिवशी भिक्षा मागण्यासाठी ते महाजनांच्या घरी गेले. त्यावेळी एक गृहिणी मातीच्या नागाची पूजा करत होती. भिक्षा द्यायला वेळ का झाला या गोरक्षनाथांच्या प्रश्नावर तिने नागपूजेचं कारण सांगितलं. त्यावेळी मातीच्या नागाची कशाला, जिवंत नागाची पूजा करणार का असं विचारताच तिने होकार दिला. तेव्हापासूनच शिराळ्यात जिवंत नागाची पूजा सुरू झाली होती. येथील भगिनी नागाला आपला भाऊ मानतात, त्याचा उपवास करतात. तो सूक्ष्म रूपाने घरात येईल, त्याला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून नागपंचमी दिवशी स्वयंपाकघरात चिरणे तळणे वर्ज्य केलं जातं. 32 शिराळा या गावाजवळ चांदोली धरण आणि एक अभयारण्य आहे. त्यामुळे या भागात सर्प प्राण्यांचं प्रमाण हे अधिक आहे. या ठिकाणी पावसाचं प्रमाणही जास्त असल्याने या काळात सर्प हे त्यांच्या निवासस्थानातून बाहेर पडत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाग दिसतात. 2012च्या आधीपर्यंत 32 शिराळा गावात नागांची शर्यत नागपंचमीच्या निमित्ताने भरवली जात होती. पण या खेळामुळे नागांना इजा होते, त्यामुळे काही वन्यप्रेमींनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आणि या खेळावर बंदी घालण्यात आली. न्यायालयीन आदेशामुळे शिराळकरांवर अनेक बंधने लादण्यात आली.
बिनविषारी साप पकडून त्याचे फोटो काढणे, मिरवणुकीत नृत्यांगना नाचवणे, जिवंत नागांच्या स्पर्धा लावणे, जिवंत नागाची पूजा करणे अशा अनेक प्रथा बंद करण्यात आल्या. त्यामुळे शिराळ्यात नाराजी पसरली. शिराळ्यात नागपंचमी साजरी करावी यासाठी समिती स्थापन करून त्यांना सूचना दिली जाते. पण यासाठी वेगळा कायदा करून ठराविक दिवसांसाठी गावाला सूट द्यावी अशी शिराळकरांची मागणी आहे. गावकऱ्यांना आजही जखमी अवस्थेत साप दिसला तर ते त्याची देखभाल करतात. गावकऱ्यांच्या प्रथेवर बंदी आली असली तरीही 12व्या शतकापासून असलेली त्यांची श्रद्धा आजही कमी झालेली दिसत नाहीये. आजही न्यायालयाचा आदर राखून या गावात 70 पेक्षा जास्त मंडळे आणि ग्रामस्थ शांततेत हा सण साजरा करतात. आम्हाला आमची प्रथा साजरी करू द्या, गावकऱ्यांची ही मागणी मात्र अजूनही कायम आहे. यावर काय तोडगा निघतो ते कळेलच. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग स्टोरी पाहण्यासाठी संवाद सेतूला सबस्क्राईब करायला विसरू नका.